आमचे डॉक्टर अमोल कोल्हे यांनी मागच्या पाच वर्ष शिरूर आंबेगाव या सगळ्या परिसराचं अतिशय प्रभावीपणानं नेतृत्व केलं अमोल कोल्हेंची लोकसभेतली भाषणं काढून बघा देशातल्या सर्व प्रश्नांच्या विषयी बोलणारा आमचा हा उमेदवार आहे या देशातल्या संसदेमध्ये रत्न त्यांना मिळालं आमच्या सुप्रियताईनं मिळालं तर रत्न हा पुरस्कार हा किती कमी महत्वाचा आहे सांगण्यात आमच्या विरोधकांची ताकद जायला लागली अब्दुल कलाम राष्ट्रपती होते त्यावेळी त्यांनी ते चेन्नईच्या भागातले म्हणून चेन्नईच्या एका अतिशय प्रतिष्ठित संस्थेला त्यांनी सांगितलं की तुम्ही देशातल्या संसदेत संसद रत्न निवडण्याची व्यवस्था करा आणि चांगल्या उत्तम कामगिरी करणाऱ्या खासदाराच्या पाठीवर आपण थाप टाकली पाहिजे त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे संसदेतल्या कामाचा दर्जा उंचावायचा असेल तर संसद रत्न ही व्यवस्था अस्तित्वात आली पाहिजे आमच्या अब्दुल कलाम यांनी जी भूमिका घेतली त्यातून ती मद्रासी संस्था काम करायला लागली पण ते निवडत नाहीत संसद रत्न संसद रत्न निवडतात देशाच्या भारत सरकारमधल्या संसदीय कार्य खात्याचे मंत्री आणि काही प्रमुख संसदेतली लोक बसून संसद रत्न निवडतात मद्रासी त्या संस्थेची अध्यक्ष निवडत नाहीत आणि पैसे घेऊन कोणालाही संसद रत्न मिळत नाही हे पहिल्यांदा सगळ्यांनी लक्षात ठेवा त्यामुळं संसदेत कधी गेले नाहीत त्यांनी संसद रत्नाची पण माफ काढणं हे त्यांना शोभत नाही हे आपल्या सगळ्यांच्या वतीनं माझी त्यांना विनंती आहे